वर्सोवा येथील ऐतिहासिक आई हिंगळादेवी मंदिरात शिक्षण महर्षी अजय कौल सर यांनी दर्शन घेतलं. आई हिंगळादेवी ही कोळी बांधवांची ग्रामदेवी असून वर्सोवाच्या लोकांचं श्रद्धास्थान आहे. प्रत्येक वर्षी गावकरी त्यांच्या आदरातिथ्याचा एक भाग म्हणून अजय कौल सरांना या पवित्र देवस्थानाच्या दर्शनासाठी निमंत्रित करतात.
त्यांचं प्रेम आहे, कारण त्यांना माहीत होता की 8 तारखेला सरांना येणं कठीण होऊन जाईल, कारण तुम्हाला माहीत आहे की 8 दिवस सकाळपासून शाळेत स्टाफ साजरा करतो वाढदिवस, पण संध्याकाळी सर्व वेल विशर्स वगैरे येतात. तर नवरात्रीचा उत्सव पण सुरू आहे, या निमित्ताने त्यांनी मंदिरात पूजा ठेवली होती.
किती गर्व आनंद व्यक्त होतो की वर्सोव्याचं घर वर्सोवाचं जे आहे तुम्ही कर्मभूमी तुमची वर्सोवा, जन्मभूमी तुमची वर्सोवा, किती तुम्हाला गर्व होतो वर्सोवाचा?
खूप खूप आनंद वाटतो की आपली लोक जेव्हा तुम्हाला एवढा प्रेम देतात ते बघून खूप खूप आनंद वाटतो. आणखी आपण स्वतः पाहतायत की ज्याप्रमाणे लोक प्रेम करतात त्याचा खूप खूप आनंद वाटतो.
हिंगळा देवीचं दर्शन घेतलं, हिंगळा देवीच्या मातेला काय आपण मागणं मागितलं?
हिंगलादेवी मातेला एवढं सांगत आहे की सर्वांना ना सुखात समृद्धीत त्यांनी ठेवावा हीच प्रार्थना करत आहे.
अजय कौल सर यांनी वर्सोवा गावातून आपल्या शैक्षणिक प्रवासाची सुरुवात केली आहे. शिक्षणाच्या क्षेत्रात असामान्य कार्य करीत भारतभर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळवली आहे. त्यांनी अनेक खेळाडूंना प्रेरणा देत आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवलंय. त्यांच्या समर्पणामुळे ते शैक्षणिक तसंच क्रीडा क्षेत्रात एक महत्त्वाचा स्तंभ बनलेत.
नवरात्रीचा दिवस आहे, दुसरा दिवस आहे आणि या नवरात्रीच्या दिवसामध्ये अजय कौल सरांचा वाढदिवस 8 तारखेला येतोय, पण त्या 8 तारखेच्या अनुषंगाने त्यांचं शेड्यूल बिझी असल्या कारणाने बरीचशी लोकांनी त्यांना आपल्याकडे येण्याची विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन आज ते इथे आले. त्याने हिंगळाई देवीचं दर्शन घेतलं आणि त्याने सगळ्यांना आशीर्वाद दिला. आताच नाही का ते गेल्या मी लहानपणापासून त्यांना बघतोय, कारण ते प्रत्येक देण्याचं काम केलं आहे त्यांनी. त्याने मागितलं कोणाकडे नाही, पण त्यांनी जे ते काम देण्यासारखं काम केलेलं आहे, असा हा मी म्हणतो आम्हाला ह्या आमच्या विभागामध्ये लाभलेला एक रत्न आहे. कारण जे आपण मी तर देवाला पाहिलेलं नाही, पण एक देवदूत म्हणून तो या इथे आम्हाला मिळालेले आहेत आणि ते सगळ्यांना मदत करतात. असं नाही की कुठला अडलेला असेल, आजारी असेल, कोणाकडे आर्थिक अडचण असेल, सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारे एकच व्यक्तिमत्व मी बघितलेलं आहे या वर्सोवा विधानसभेमध्ये. आणि ह्या आम्हाला अभिमान आहे तर माझ्या प्रभागामध्ये आज ते इथे आहेत आणि त्यांची जन्मभूमी आणि कर्मभूमीही तीच आहे.
कौल सरांचं योगदान वर्सोवा गावाच्या प्रत्येक कणाकणात जाणवतं. ग्रामस्थांनी त्यांच्या कष्टाचं आणि सदैव मदतीसाठी तत्पर असलेल्या वृत्तीचं कौतुक करीत सांगितलं की अजय कौल सर हे नेहमीच आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. त्यांच्या कार्यामुळे आम्हाला अभिमान वाटतो.
हा.
खरोखर सर आले, आम्हाला आनंद झाला. आम्ही देवीला मागणं मागतो आणि आमची देवी सर्वांचं मागणं पुरं करते. आणि माहीत आहे, मगाशी माझे सेक्रेटरी साहेब, माझे कलिग बोलले की खरोखर 8 दिवस, 8 तारीख त्यांची महत्त्वपूर्ण असेल. त्यांचे बरेच चाहते आहेत, त्यांना तेवढा वेळ भेटणार नाही, पण आमच्या माध्यमातून सरांना परत मी एकदा विनंती करतो, सर या, आपल्या देवीला एकदा दर्शन घ्या आणि त्या दिवशी तुमचा मोठा मान आहे, तुझे जन्मदिवस आहे, जरूर या आणि एकदा 5 मिनिटासाठी का ना हो, पण देवीला एकदा तुम्ही भेट देवता, हीच आमच्या देवीचरणी प्रार्थना आहे.
अजय कौल सरांचा वाढदिवस 8 ऑक्टोबर रोजी वर्सोवा विधानसभेत मोठ्या उत्साहानं साजरा केला जाणार असून या निमित्तानं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातील. त्यांच्या या सामाजिक कार्याचा एक भाग म्हणून वर्सोवा ग्रामस्थ त्यांना देवीच्या दर्शनासाठी निमंत्रित करतात आणि त्यांचा सन्मान करतात.
सरांनी सांगितलंय की आपण 4 दिवस अगोदर सरांचा बर्थडे इकडे सेलिब्रेट करतोय, कारण ज्या दिवशी सरांचा बर्थडे आहे त्या दिवशी सर खूप बिझी असतात आणि त्यांना वेळ नसतो आणि ते बाहेर निघत नाही असं आम्हाला ऐकायला आलंय. तर म्हणून आमचं पण नशीब आहे की सर आजच्या दिवशी इकडे आलेत, देवीचं दर्शन घेतलंय. नवरात्री उत्सवामध्ये जो आपला सण खूप मोठा असतो वर्सोवा गावात आणि आपले हिंगळादेवी जी आपल्या पावणारी आहे, तर त्यानिमित्त सर इकडे आलेत. आमचं पण नशीब आहे की सर आपल्या देवळात आलेत आणि आम्हाला इकडे त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करायचा चान्स मिळतोय. तर आम्ही तो चान्स आम्ही गमावणार नाही आहोत, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी आम्ही थोडं सेलिब्रेशन पण थोडं केलेलं आहे, ते त्यांनी स्वीकारावं.
आजच्या या प्रसंगी गावातील अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.